चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा गणित विषयाचा आजचा आपला घरचा अभ्यासाचा 32वा दिवस आहे. आज आपण 14 संख्येची ओळख करून घेणार आहोत आणि आज तुम्हाला काही थोडंसं समजेल पण सगळं काही समजणार नाही. पण जसे जसे संख्या पुढे जातील आपल्याला तसं तुम्ही गणितामध्ये एक्सपर्ट होणार आहात. तर पटकन काय करायचं आहे, पॅड घ्यायचा, बॉक्सची वही, पेन्सिल, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. आता बघा, प्रश्न आहे 14 ही संख्या कशी तयार झाली. प्रश्न कसा आहे, 14 ही संख्या कशी तयार झाली. हे किती बाहुले आहेत बघा बरं आता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. किती बाहुले आहेत ह्या? 13 बाहुले आहेत. ह्या 13 बाहुल्यामध्ये मी एक बाहुली मिसळली, मिसळली म्हणजे त्याची बेरीज केली. 13 बाहुल्यामध्ये मी एक बाहुली मिसळली आणि किती बाहुल्या तयार झालेल्या आपल्या? 14. हे 10 11 12 13 14. 14 बाहुल्या कशा तयार झाल्या? 13 मध्ये एक मिसळलं आणि 14 बाहुल्या तयार झालेल्या आहेत. प्रश्न काय आहे आपला? तर मुलांना आपल्याला ही संख्या विस्तारित रूपात लिहायची. विस्तारित रूपात लिहिणं म्हणजे खूप अवघड नाही. हे बघा, हे किती मासे आहेत? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 मासे. आणि त्याच्यामध्ये किती मासे, सुट्टे मासे किती आहेत? 1 2 3 4. सुट्टे मासे किती आहेत? 4. मग सगळे मिळून मासे किती झाले? 10 अधिक सुट्टे 4. आणि किती झाले मग सगळे मासे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. सगळे मासे मिळून किती झाले? 14 मासे झालेले आहेत. तर मुलांनो आपल्याला 14 ही संख्या एकक दशक रूपात लिहायची. आता 14 बघू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे किती अंडे आहेत? 10. 10 म्हणजे किती? एक दशक. 10 म्हणजे किती? एक दशक. आता ह्याच्यामध्ये मी 4 अंडे मिसळणार आहे. किती अंडे मिसळणार आहे? 4. पण हे 4 अंडे वेगवेगळे आहेत, बांधलेले आहेत का? नाही. मग आता हे एकटे एकटे अंडे आहेत म्हणून ह्यांना आपण एकक म्हणायचं. आता किती झाले हे? 1 एकक, 2 एकक, 3 एकक, 4 एकक. किती झाले? 4 एकक. मग सगळे मिळून अंडे किती झाले बघा आता, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14. सगळे मिळून अंडे किती झालेले? 14. किती अंडे झाले सगळे मिळून? 14. म्हणजे एक दशक 4 एकक म्हणजे किती? 14. लिहू, 1 2 3 4 5 6 7. तर मुलांनो आपल्याला 14 ही संख्या काय करायची आहे? सुट्ट्या रूपामध्ये लिहायची आहे. जशी संख्या एक एक अंकापासून तयार करता येते तशी आपल्याला ती संख्या वेगळी सुद्धा करता आली पाहिजे.
तर मुलांना, आता आपल्याला 14 रुपयाचं सुट्ट करायचं. हे काय आहे? रुपयाचं चिन्ह आहे. जेव्हा आपण पैसे लिहितो गणितामध्ये, गणिता कोणते कुठे लिहित असताना, पैसे लिहित असताना त्याच्या पुढे असं लिहितात, म्हणजे 14 रुपये. आता 14चं आपल्याला सुट्ट करायचं आहे. सुट्ट करायला मी काय केलं, 10 रुपयाची एक नोट घेतली, 10 रुपयाचं मी एक पेन घेतला, 2 रुपयाचं एक चॉकलेट घेतलं आणि अजून एक 2 रुपयाचं दुसरं चॉकलेट घेतलं. असे दोन वेगवेगळे 2 रुपयाचे चॉकलेट घेतले आणि 10 रुपयाचा एक पेन घेतला. तर माझे सगळे किती रुपये झाले बघा बरं आता, 10, 11, 12 आणि हे 13, 14, असे सगळे मिळून किती रुपये झाले माझे? 14 रुपये झाले. तुम्हाला अजून बेरीज येत नाही तेवढी करायला, तरीसुद्धा तुम्हाला पैसे समजतात, कारण की तुम्ही लहानपणापासून दुकानात पैसे घेऊन जातात, बरोबर आहे का? तर आता 14 रुपये म्हणजे किती? 10 रुपये अधिक 2 रुपये अधिक 2 रुपये. 14 रुपये म्हणजे किती? 10 रुपये अधिक 2 रुपये अधिक 2 रुपये, सगळे मिळून किती रुपये झाले आपले? 14 रुपये झालेले आहेत. तर मुलांनो, आता आपल्याला 2 अंक दिलेले आहेत, 4 आणि 1. हा एक अंक आणि हा 4 अंक. आता ह्या दोघांचं आपल्याला काय करायचं आहे की ह्यांच्यापासून लहानात लहान संख्या आणि मोठ्यात मोठी संख्या काय करायची आहे, तयार करायची आहे. जर मला लहान संख्या तयार करायची असेल तर मी काय करणार, आधी लहान अंक घेणार. 1 आणि 4 मध्ये लहान कोण आहे? 1 आणि 4 मध्ये लहान आहे 1 आणि 4 हा मोठा आहे. मग 1.4, 1.4 पासून कोणती संख्या तयार झाली आपली? 14. कोणती संख्या तयार झाली? 14. ही लहान संख्या तयार झाली. आता मला ह्या 2 अंकापासून मोठी संख्या तयार करायची. काय करायचं आहे? मोठी संख्या. तर मोठी संख्या कशी तयार करणार मी? आधी घेणार 4 आणि नंतर घेणार 1. 4 आणि 1 ही झाली आपली मोठी संख्या. 4 दशक 1 41 ही झाली मोठी संख्या. आणि 1.4, 1.4 झाली ही आपली लहान संख्या. लहान संख्या तयार करत असताना लहान अंक सुरुवातीला घ्यायचा आणि मोठी संख्या तयार करत असताना मोठा अंक सुरुवातीला घ्यायचा, मोठा अंक सुरुवातीला घ्यायचा. आपोआपच मोठी संख्या तयार होते. किती सोपं आहे. तर मुलांना, आता 14 आणि 12 हे दोन संख्या दिलेल्या आहेत आपल्याला आणि काय म्हणलेलं आहे की याच्यात लहान कोण आहे आणि मोठं कोण आहे हे ठरवायचं आहे आपल्याला. लहान कोण आहे आणि मोठं कोण आहे हे आपल्याला ठरवायचं आहे. आता लहान कोण आहे मोठं कोण आहे सोपं आहे. हे बघा, लहान मोठी संख्या ठरवत असताना आधी दशकाकडे बघायचं. दशक याचं एकक दशक आणि हा एकक दशक. आता ह्या दोघांचा दशक कोण आहे? 1 आहे.
आता 1 ही संख्या दोघाकडे 1 सेम आहे. मग आता हे दशक सारखं आहे म्हणून आता आपण काय करणार, एककाकडे बघणार. 1, 2, 3, 4, ह्याच्याकडे 4 आहेत आणि ह्याच्याकडं 2 आहेत. 4 मोठे का 2 मोठे? 4 जास्त का 2 जास्त? 4 जास्त. आणि दोघाकडे 1 1 1 बरोबर आहे. हे 10 आणि हे 10 बरोबर आहे. 10 आणि 4 14 झाले, 10 आणि 2 12 झाले. मग आता ह्या दोघांमध्ये मोठा कोण आहे? 14 हा मोठा आहे. असं मी मगरीचं तोंड 14कडे केलं आणि सांगितलं की बाबा 14 मोठा आहे लहान 12पेक्षा, 12 लहान आहे 14पेक्षा. तर मुलांनो आता आपल्याला 3 अंक दिलेले आहेत. कोणकोणते? हे बघा, हा 2, हा 4 आणि हा 6. आता ह्या संख्या काय अंक काय करायचे आहेत आपल्याला? चढत्या उतरत्या क्रमानं लिहायचे आहेत. कसे लिहायचे आहेत? चढत्या उतरत्या क्रमानं. आता चढत्या उतरत्या क्रमानं लिहिण्यासाठी आपल्याला पायऱ्याहून चढावं लागेल आणि खाली उतरावं लागेल. आता चढता उतरता क्रम लावत असताना मी काय करते, हे अंक जे आहेत ते चढत्या क्रमानं लावते, म्हणजे एक एक अंक पायऱ्यावर ठेवते. आता पहिले सगळ्यात लहान, लहान पायरीला सगळ्यात लहान संख्या, लहान पायरीला पहिल्या पायरीला लहान संख्या. आता ह्याच्यातली पहिली पायरी लहान संख्या कोणती आहे? 2. पहिल्या पायरीला लहान संख्या 2 येणार. मग दुसऱ्या पायरीला त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, पण सगळ्यात मोठी नाही बरं का, त्याच्यापेक्षा मोठी, थोडी मोठी, 2 पेक्षा मोठी संख्या कोणती आहे? 4. आणि चौथ्या पायरीला, तिसऱ्या पायरीला काय येणार? सगळ्यात मोठी संख्या. सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? 6. आता ह्या मी अंक काय केले? पायरीवर बसवले. आता मला काय लिहायचं आहे? चढता क्रम. काय लिहायचं आहे? चढता क्रम. आता मी चढत जाणार आहे. तर पहिल्यांदा मला कोण भेटलं चढता क्रमाला? 2 भेटला. नंतर मला कोण भेटलं? 4 भेटलं चढत गेल्यावर. आणि सगळ्यात वर मला कोण भेटलं? 6. हा झाला चढता क्रम. आता उतरता क्रम कसा? उतरायला मी वरच्या पायरीवर आहे. उतरत असताना मी कुठं आहे? वरच्या पायरीवर. आता वरच्या पायरीवर किती आहेत सगळ्यात? 6. नंतर मी खालच्या पायरीवर उतरत आले. खालच्या पायरीवर किती आहेत? 4. आणि सगळ्यात खालच्या पायरीला कोण आहे? 2. हा झाला उतरता क्रम. हा झाला चढता क्रम आणि हा झाला उतरता क्रम. 2, 2 पेक्षा मोठा आहे 4, 4 पेक्षा मोठा आहे 6. हा झाला चढता क्रम. आणि उतरता क्रम काय येणार आहे? सगळ्यात मोठा 6, त्याच्यापेक्षा लहान 4, 4 पेक्षा लहान 2. ओके. तर मुलांनो आपल्याला काय करायचं आहे? 14 संख्ये दिले आणि ह्या 14 संख्येच्या अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत सांगा म्हणले. अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत. अधोरेखित म्हणजे काय? ज्याच्या खाली अशी रेष ओढलेली. तर आता 14 मध्ये कशाची किंमत सांगायची आपल्याला? 1 ची किंमत सांगायची. 14 म्हणजे नेमकं काय बघा आपण. 14 म्हणजे किती? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे 10 मी लिहिले इथं.
आणि 10, 11, 12, 13, 14 हे 4 लिहिले मी इथं. ही जागा कोणती आहे? एककाची आहे आणि ही जागा आहे दशकाची. ही जागा एककाची आहे आणि ही जागा आहे दशकाची. अशा प्रकारे 14 तयार झालेत. तर आता काय म्हटलेलं आहे, ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? आता ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? 10. ह्या एकची स्थानिक किंमत किती आहे? 10. आणि ह्या चारची एककाच्या घरामध्ये जो 4 आहे त्याची स्थानिक किंमत किती आहे? 1 2 3 4. 1 दशक 4 14, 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 1 दशक 4 14. तर मुलांनो, आपल्याला लगतची मागची पुढची मधली संख्या लिहायची आहे. तर मागची पुढची आता आपण जेव्हा रांगेत उभं राहतो, तुम्ही शाळेत परिपाठाला उभं राहता तेव्हा तुम्हाला माहिती असतं की तुमच्या पुढं कोणता मुलगा आहे, मागं कोणता मुलगा आहे. तसंच आहे ह्या संख्येचं. आज आपण कोणती संख्या शिकत आहोत? 14. आता ह्या 14 संख्येच्या मागं कोण आहे? 14 संख्येच्या मागं, 14 संख्येच्या मागं कोण आहे? 13. 14 संख्येच्या मागं कोण आहे? 13. 14 संख्येच्या मागं आहे 13. आणि 14च्या पुढची संख्या कोणती? 14च्या पुढं कोण आहे? ह्या 14च्या पुढं कोण आहे? 15. 14च्या पुढं कोण आहे? 15. 13, 14, 15. आता यांना काय म्हणणार आपण? लगतची मागची पुढची संख्या, लगतची मागची पुढची संख्या. आता मला सांगा की मधली संख्या कुठे? आता 13 आणि 15, 13 आणि 15 यांच्या मधली संख्या कोणती? 13 आणि 15च्या मधली संख्या कोणती? 13 आणि 15 यांच्या मधली संख्या कोणती आहे? 13 आणि 15च्या मधली संख्या आहे आपली 14. 13 आणि 15च्या मधली संख्या आहे 14. 13 आणि 15च्या मधली संख्या कोणती आहे? 14 ही संख्या मधली संख्या आहे. तर मुलांनो, 5 आपल्याला काय करायचं आहे? तर मुलांनो, संख्यापट्टीचा उपयोग करून आपल्याला बेरीज करायचे. ही पट्टी कशासाठी वापरायचं की तुम्हाला समजावं. बेरीज म्हणजे पुढं मोजणे, बेरीज म्हणजे पुढं मोजत जाणे. आता माझ्याकडे बघा, हातामध्ये किती बांगड्या आहेत? 1, 2, 3. किती बांगड्या आहेत? 3.
आणि ह्या हातामध्ये माझे 3 बांगड्या आहेत, 1, 2 आणि ही एक 3, 3 बांगड्या आहेत. तर आता दोन्ही मिळून बांगड्या किती झाल्या? मिळायचे म्हणजे बेरीज करायची. सगळ्या बांगड्या मोजायला सांगितलेत. आता सगळ्या बांगड्याची काय करायची आहे मला? बेरीज करायची. बेरीज करायची म्हणजे असं चिन्ह येणार, 3 अधिक 3 बरोबर किती? आता सगळ्या मिळून बांगड्या किती झाल्या बघा आता, 1, 2, 3, 4, ही मोठी बांगडी आहे, 5 आणि 6. दोन्ही मिळून बांगड्या किती झाल्या? 6 बांगड्या झाल्या. आता हे माझ्या हातात बांगड्या आहेत म्हणून, जर बांगड्या नसत्या तर मी कसं केलं असतं? आता इथे बघा 6, 3 कुठे आहे? 3च नाही याच्यात. तर मुलांनो हे आहे 3. ह्या 3 मध्ये मला किती मिसळायचे आहेत? अजून 3 मिसळायचे. आता 3च्या पुढे मी 3 घरं जाणार, 1, 2, 3, 3, 4, 5, 6. किती उत्तर आलं आपलं? 6. म्हणजे मी काय केलेलं आहे, 3 मोजायचं नाही, 3च्या पुढे 3 घरं जायचं. आता बोटावर मी तसंच केलं, 3 3 फक्त म्हणायचं आपल्याला, 3 4 5 6. किती घरं पुढे गेले मी? 3 घरं पुढे गेले. मला कोण भेटला? 6 भेटला. कोण भेटला मला? 6 भेटला. जर मला वाटलं की मी रेषा मारून बेरीज करणार तर इथं मी 3 रेषा मारणार, 1 2 3, 3 4 5 6. किती उत्तर आलं माझं? 3 4 5 6. बेरीज म्हणजे काय? पुढं मोजत जाणे. तर मुलांनो माझ्याकडे 14 वह्या आहेत. किती वह्या आहेत? 14 वह्या आहेत. आणि अजून मी 2 मोठ्या वह्या घेतल्या, तर आता माझ्याकडे किती वह्या झाल्या? आता इथे काय करायचं आहे आपल्याला, माझ्याकडं वह्या वाढल्या, वाढल्या म्हणून मी काय केली, बेरीज केली. 14 कुठे इथं? 14च्या पुढे 2 घरं जायचं आपल्याला, 14 मोजायचं नाही, 14च्या पुढे 2 घरं घेतले, 1 आणि 2. किती झाले बघा, 14च्या पुढे 2 घरं घेतले तर कोण भेटला मला? 16 भेटला. म्हणजे 14 मध्ये 2 मिसळले किती झाले? 16. 14 मध्ये 2 मिसळले, 14 15 16. किती झाले बघा, 16 झाले. आणि जर मला वाटलं मी रेषा मारून करणार तर मी 2 रेषा मारल्या आणि 14 फक्त म्हणायचे आपल्याला, 14 15 16. किती बेरीज झाली आपली? 16. 14च्या पुढे 2 घरं मोजल्यावर किती बेरीज झाली? 16. माझ्याकडे 14 वह्या होत्या आणि शाळा संपून 4 महिने झालं आणि नंतर माझ्या 6 वह्या लिहून लिहून संपून गेल्या. संपून गेल्या म्हणजे काय, माझ्याकडच्या वह्या कमी झाल्या. कमी झाल्या म्हणजे काय करावं लागणार, वजाबाकी करावं लागणार. आता 14 मधून 6 गेले, 14च्या मागं 6 घरं जायचंय आपल्याला, 14च्या मागं 6 घरं. वजाबाकी म्हणजे मागं मोजत जायचं आणि बेरीज म्हणजे पुढं मोजायचं. आता 14च्या मागं मी 6 घरं जाणार आहे, 1 2 3 4 5 6. 14च्या मागं 6 घरं गेल्यावर मला कोण भेटलेला आहे? 8 भेटला. आता बोटावर करून बघू, आता बोटावर तसं नाही करायचं आपल्याला, बोटावर आपल्याला फटफटी चालवायची. तर ठीक आहे, आता 14तून 6 गेले. आता मला रेषा मारून हे गणित करायचं, तर मी कसं करणार? 6 पासून 14 पर्यंत मोजणार. स हा फक्त 6 म्हणायचं. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. किती झाले बघा बर. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती झाले? 8. 14तून 6 गेले, किती राहिले? 8. आता हे गणित मला हातावर बोटावर करायचे, तर मला काय करावं लागेल? फटफटी चालवावी लागेल. कशी फटफटी चालवायची? 6 पासून 14 पर्यंत मोजायचं. 6 पासून 14 पर्यंत. ब्रुम ब्रुम. 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. इथं ठेवला मी अंगठा. आता किती राहिले मोजू आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. किती राहिले बघा? 8 राहिले. हे झाली वजाबाकी. 8, 9, 10, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16. हे विसरलं की रे मोजायचं. 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 20, 1 दशक 9 19, 1 दशक 8 18, 1 दशक 7 17, 1 दशक 6 16, 1 दशक 5 15, 1 दशक 4 14, 1 दशक 3 13, 1 दशक 2 12, 1 दशक 1 11, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 20, 1 दशक 9 19, 1 दशक 8 18, 1 दशक 7 17, 1 दशक 6 16, 1 दशक 5 15, 1 दशक 4 14, 1 दशक 3 13, 1 दशक 2 12, 1 दशक 1 11, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 20, 1 दशक 9 19, 1 दशक 8 18, 1 दशक 7 17, 1 दशक 6 16, 1 दशक 5 15, 1 दशक 4 14, 1 दशक 3 13, 1 दशक 2 12, 1 दशक 1 11, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 20, 1 दशक 9 19, 1 दशक 8 18, 1 दशक 7 17, 1 दशक 6 16, 1 दशक 5 15, 1 दशक 4 14, 1 दशक 3 13, 1 दशक 2 12, 1 दशक 1 11, 1 दशक 1 11, 1 दशक 2 12, 1 दशक 3 13, 1 दशक 4 14, 1 दशक 5 15, 1 दशक 6 16, 1 दशक 7 17, 1 दशक 8 18, 1 दशक 9 19, 2 दशक 20, 2 दशक 20, 1 दशक 9 19, 1 दशक 8 18, 1 दशक 7 17, 1 दशक 6 16, 1 दशक 5 15, 1 दशक 4 14, 1 दशक 3 13, 1 दशक 2 12, 1 दशक 1 11.